नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका गायक बिग बॉस dadus नमस्कार करतोय आणि खरोखर अतिशय सुंदर आपल्यासमोर येऊ ठाकलेला एक बंजारा समाजाचा अतिशय सुंदर AV BANJARA प्रस्तुतच्या वतीनं अतिशय सुंदर आपल्यासाठी गायक विजयकुमार चव्हाण, गायिका नीलम राठोड आणि यांच्या संपूर्ण टीमने अतिशय सुंदर आपल्याला एक गाणं बनवलं, ते आहे छोरी झुम छुम झुम नायकेरी, छोरी झुम झुम नायकेरे. या गीताला पण सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. तर पुन्हा एकदा आपल्यासाठी गायक विजयकुमार चव्हाण आणि गायिका नीलमजी राठोड यांच्या आवाजातून अतिशय सुंदर आपल्यासाठी एक बंजारा गीत आलेलं आहे. त्या बंजारा गीतला आपण खूप खूप भरून प्रेम द्या. मी ते गाणं ऐकलं, मला खूप आवडलं, म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपण देखील त्याला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, dadus आला रे.